नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. दर्शक हो, आत्ताची एक सर्वात मोठी घटना आहे. अजित पवारांनी मी वेषांतर केल्याच्या घटना या पूर्णपणे कपोलकल्पित आहेत, मी दिल्लीला कधीही वेषांतर करून गेलो नाही असं त्यांनी सांगितलं आहे. आणि त्याच्यापुढे संसदेनं या विषयात चौकशी करावी आणि मी जर या दोषी ठरलो तर मी राजकारण सोडेन असं त्यांनी जाहीर केले. आणि त्याचबरोबर त्यांनी आव्हान दिले की ज्यांनी संसदेत या विषयावरती प्रश्न उपस्थित केले त्यांच्याकडे काहीही आधार नसताना त्यांनी राजकारण सोडण्याची तयारी दाखवावी. बघा, अतिशय गंभीर विषय आहे. काय झालं की दादानी गप्पा मारण्यामध्ये काही पत्रकारांना अनऑफिशियल गप्पा मारल्या आणि त्यात त्यांनी हे सांगितलं की मी अनेक वेळा लोकांना भेटलोय. त्या आधारावरती कपोलकल्पित बातम्या तयार करण्यात आल्या. मग अजितदादाचं चित्र असं करण्यात आलं की त्यांना तोंडाला मास्क लावलाय, डोक्यावर टोपी घातली आहे, डोळ्याला गॉगल आहे, हे सगळं करण्यात आलं आणि ते दिल्लीला 10 वेळा गेले असंही सांगण्यात आलं. अमित शहाला भेटले. बरं, आरोप कुठपर्यंत सुरू झाले की त्यांनी बनावट नावाने प्रवास केला. विमानतळाच्या सेक्युरिटीचं काय, देशाचे गृहमंत्री हे भेटतात, मग अजित डोवाल त्याच्यात दोषी आहेत. संजय राऊत, सुप्रिया सुळे या दोघांनीही असे आरोप सुरू केले की सगळ्यांची बोलती बंद, कुठेही त्या विषयावरती खुलासे येत नव्हते. ना अमित शहा बोलत होते, ना अजितदादा बोलत होते. आठवडाभर एकूण टीव्हीवरती त्या बातम्या सुरू होत्या. पण थेट सुप्रिया सुळेंनी संसदेमध्ये त्या विषयावरती म्हणणं मांडलं. आता अजितदादांनी आज जाहीर केलंय असं काहीही घडलेलं नाही, मी वेषांतर करून प्रवास केलेला नाही. आता काय झालंय की ते जे काही सांगितले त्याला पुरावे द्यावे लागतील ना. काय झालंय, बोलाचीच कडी बोलाचाच भात खाऊन या तृप्त कोण झाला, हे आपल्याकडे असं म्हटलं जातं ना. काही नाही, कोणी काहीतरी म्हटलं की लांडगा आला रे आला. पण ते लांडगा कधी आला होता, काय झालं होतं, काही नाही, गावात चर्चा सुरू झाली, लांडगा आला, तिकडच्या 25 शेळ्या खाल्ल्या, इकडच्या 20 शेळ्या खाल्ल्या, चालू झाली चर्चा गावभर.
आणि गावभर खरंच लांडगा आल्याची चर्चा चालते. आता हे जे आपण शाळेत किस्से ऐकलेले आहेत ना, तसंच राजकारणात घडतंय. कोणालाच काही वाटत नाही. त्याच्या बातम्या छापणाऱ्यांना, टीव्हीवरती ह्या सांगणाऱ्यांना ह्याचं काय आहे, आपल्याकडे काय डॉक्युमेंटेशन आहे, आधार काय आहे, मी त्याची बातमी करतो आहे आणि या बातमीच्या आधारावरती पुन्हा आरोप करणारे आपल्या हातात काय आहे? तिकडे बातमी दाखवली हो, पण आपल्या हातात काही आहे का? त्यांनाही काही नाही आहे. कोणालाही कशाचीही लाज वाटत नाही. विधिनिषेध शून्य आपण वागतो आहोत. आपल्या हातात काही कागद नाही, काही पुरावा नाही आणि आम्ही थेट आरोप करतोय. कुठे? जगातल्या सर्वात मोठा लोकशाही देश आहे, त्या देशावरच्या गृहमंत्र्यावरती आरोप करतोय. काही कोणाला वाटत नाही. असा आरोप करताना माझ्याकडे काय आहेत, पुरावे आहेत का? काही वाटत नाही. आणि चॅनलवाल्यांना आपण एखादी वेगळी बातमी दिली आणि लोकांमध्ये एक आठवडाभर असं चाललं होतं की काय चाललंय राजकारणामध्ये, आणि सुप्रिया सुळे आरोप करतायत, संजय राऊत करतायत, बरोबरच आहे ना त्यांचं म्हणणं सगळं. अशा भ्रमात होते. अजितदादांनी सांगितलंय की थेट चॅलेंज दिले, सिद्ध करा मी राजकारण सोडेन, नाहीतर मग तुम्ही राजकारण सोडायची तयारी दाखवा. आता यांची बोलती बंद होणार आहे. काय झालं ह्या सगळ्या प्रकारामध्ये आहे ना, काही नाही, सुतावरण स्वर्ग गाठणे अशी एक आपल्याकडे म्हण आहे. पण काहीही मंडळी आहेत ना राजकारणातली राऊतांसारखी, यांना स्वर्ग गाठण्यासाठी सूत देखील लागत नाही. डायरेक्ट विदाऊट वायफाय निघाले. हे जे चालू आहे ना ते फार भयंकर आहे. आणि खरंच अजितदादा म्हणतात तसंच या विषयावरती कारवाई होण्याची गरज आहे. कारवाई ही अजितदादावर व्हायला पाहिजे, सुप्रिया सुळेवर व्हायला पाहिजे आणि ज्यांनी बातम्या चालवल्या त्या चॅनलवाल्यांवरती पण कारवाई व्हायला पाहिजे. अनौपचारिक गप्पा झाल्या होत्या त्याची बातमी या पद्धतीनं केली गेली कशी, त्याला प्रूफ काय तुमच्याकडं? Not for press म्हणून अनेक राजकारणी बोलत असतात, अनेक जण सांगत असतात. ते जर तुम्ही प्रेसमध्ये दिलं तर तुमच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो. काय झालंय की कशाला नादाला लागायचं, काय करायचं म्हणून लोक अशा पद्धतीनं खटले दाखल करत नाही आहेत. पण हे होण्याची गरज आहे. ज्या पद्धतीचं सुसाट लोक धावतायत, ज्यांना कोणालाहीच कसल्याही आपल्यावर बंधन आहे त्याची जाणीव असत नाही ना, त्यांच्यासाठी हे अतिशय आवश्यक आहे. आजच्या माध्यमांना बेलगाम माध्यम आहेत, बेलगाम राजकारणी आहेत, यांना कुठंतरी लगाम घालण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.